मला ना व्हिडिओ बनवता येणार नाही म्हणजे लगेच बाय करून गेली. आणि आमचे तर
काय पाहिजे बाबूला? हा, क्लॅप कर, क्लॅप.
हाय बघा, दीक्षू इकडे मला हेल्पिंग करत आहे. हे बघा, झाले लाडू. हाय, नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे?
हाय.
मजेत असाल. आज आहे दसरा, तर दसऱ्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि बघा, मी तयारी केलेली तशीच आहे आणि दीक्षूने पूजा झाल्यानंतर कपडे पण चेंज केले. आणि बघू म्हटलं आता एखादा व्हिडिओ बनवू म्हणून आम्ही बसले. दीक्षू काय बोलते?
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
दीक्षू लगेच बाय करून गेली. आणि आमचे तर दुसरं इथे ये, इथे ये तू. ते बघा, हळू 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 ये इथं. काय करतो तू? लागलं लागलं. हा, इथे ये, इथे ये, ये इथे ये, ये इथं.
लागलंय लागलंय, ये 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 ये, लागलंय, ये बिचारा बिचारा ये.
वरती
अरे
वरती वरती. हा ये. हा इथं इथं हाय करा, इथं हाय करा, इथं हाय करा, इथं इथं हे बघ.
हा, ते बघ, ते तिकडे बघ, तिकडे तिथं हाय करा तिथं.
हाय हाय हाय, असं हाय. वरती चढायचं काय? बघायची मस्ती चालली. काय करतो बाबू?
हाय
ए पाडशील पाडशील पाडशील
हाय. नाही ना, मला लागतं ते तुला चमच काय नाही.
पाडशील पाडशील. तर आता मी आता मी दीक्षूसाठी काय बनवणार आहे तर बनवून घेऊ.
सिक्रेट आहे तर नाही.
सिक्रेट आहे, नाही सांगितलं मी दीक्षूला काय बनवणार आहे ते. काय काय बनवू?
तुती
लाडू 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 बनवू?
काय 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 बनवू?
काय बनवू?
हा,
हाय कर, हाय बाबू, हाय करा,
काय पाहिजे बाबूला? हा, हाय हाय कर, हाय.
हाय करा, हाय
तिथं हाय कर. हा, क्लॅप कर, क्लॅप कर.
हाय करा बरं, हाय करा.
हाय कर, हाय कर, असं हाय कर. कोण आहे त्याच्यात? त्याच्यात कोण आहे? त्याच्यात कोण आहे?
आई होती, तिला मी घरी नेऊन सोडलं त्या दिवशी. त्यांचे पाय दुखायला लागलेत, हॉस्पिटलला नेऊन आणलं तरी पण दुखतच होते, तर घरी जाऊन येते असं करून मग त्यांना मी घरी सोडलं. तर माझी इंटर्नशिप पण चालू आहे, त्याच्यात हे आमचे कार्टून आहेत.
तर ए असं नाही करायचं. <laughs> तर चला मी आता ते बनवायला घेणार आहे. चलो.
सगळं भिजून टाकलं.
आणि आता की नाही मला ना व्हिडिओ बनवता येणार नाही, म्हणजे मी आधी स्टँड लावून ठेवायची व्हिडिओ बनवा बनवताना, आणि आता माझा स्टँड आहे तो तुटला आहे. हा बघा, हा तुटून गेला, आता मला व्हिडिओ बनवता येणार नाही.
मग मला त्याला पकडायला लागेल.
दीक्षूला पकडायला लागेल, दीक्षू पकडत नाही, कंटाळा करते. तर चला आता मी काय बनवणार आहे, हम्म याचंच बनवायचं.
नारियल आणि मला पाणी दे.
बघा इकडे दीक्षू आणि बाबूच्या गप्पा चाललेल्या आहेत.
काय काय तिथं कुठे जाऊ, कुठे जाऊ, चल कुठे जाऊ चल.
तर बघा मी इथं ओला नारळ घेतलेला होता आणि तो काढून घेतल्यानंतर मी तो खिशायला घेतला. बघा दीक्षू इकडे मला हेल्पिंग करत आहे. थकली ती खिसून खिसून. हे खाली ठेवायचं बच्चा, असं खाली ठेवून मस्त जमेल ना. आमचा नारळ खिसून झाला होता आणि आता मी तो भाजायला घेणार होती. तेवढ्यात बाबूला म्हणजे टाईम पण झाला होता, बाबूला झोप पण लागली होती, म्हणून बाबू खूप रडायला लागला. बाबूला आज खूप झोपवते पण झोपतच नाही आणि दीक्षू बघा त्याला झोपवायचा प्रयत्न करत आहे.
डोंगरावर जाऊ मी शर्यत रे आपुली.
बघा माझे सारण रेडी झाले आहे आणि बाबू तर झोपतच नव्हता, सारखा उठून उठून रडत होता. शेवटी परत तो उठलेला आहे आणि मी आता लाडू वाळून घेते. आता सगळे असे वाळून घेऊ ना. हे बघा झालेत लाडू. आता सगळे या सगळे सारण्याचे मी असेच लाडू करून घेते.
मी आता लाडू बनवून घेतलेत आणि थोडंसं राहिलं आहे ते मी बनवते. तर आजचा ब्लॉग इथंच एंड करूया. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ बघतात पण लाईक सबस्क्राईब करत नाही, तर लाईक आणि सबस्क्राईब करायला पैसे लागणार नाही, तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तर परत एकदा तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचे नवनवीन व्हिडिओ बघायला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला बाय.
रडवल रडवल.